GanpatiBappaMorya हे शब्द ऐकले की अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते. पण तुम्हाला माहिती आहे का, गणेश चतुर्थीचा सण फक्त भक्तीचा नाही, तर इतिहास, एकता आणि स्वातंत्र्याच्या लढ्याशीही जोडलेला आहे. एकदा पार्वती देवीने स्नानासाठी जाताना आपल्या अंगावरचा उटण्याचा लेप गोळा करून त्यातून एक सुंदर मुलगा तयार केला, गणेश. त्याने त्याला दरवाजावर पहारा देण्यास सांगितले. शिव परत आले, पण गणेशाने त्यांना आत जाऊ दिले नाही. शिव रागाने त्याचे शिर छाटले. पार्वतीचा विलाप पाहून शिवाने एका हत्तीचे शिर लावून गणेशाला पुन्हा जीवन दिले. त्याच क्षणी गणेशाला प्रथम पूज्य आणि विघ्नहर्ता ही पदवी मिळाली. GaneshChaturthi हा सण पूर्वी घराघरात साजरा होत असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याला राजाश्रय दिला, पण ब्रिटिश काळात हा सण वैयक्तिक पूजेतच अडकून पडला होता. 1893मध्ये LokmanyaTilकांनी एक क्रांतिकारी कल्पना मांडली, Ganeshotsav सार्वजनिक करा. कारण ब्रिटिश सरकारने मोठ्या सभा, राजकीय चर्चा यावर बंदी घातली होती, पण धार्मिक सणांना बंदी घालता येत नव्हती. टिळकांनी गणपतीच्या मूर्ती सार्वजनिक मंडपात बसवून लोकांना एकत्र आणले. भजन, कीर्तन, देशभक्तीपर भाषणे, नाटकं हे सगळं सुरू झालं. Ganeshotsav झाला एकतेचा, जागृतीचा आणि स्वातंत्र्याच्या लढ्याचा भाग. पुण्यातील केसरीवाडा, मुंबईतील गिरगाव, नागपूरचा झेंडा चौक, सगळीकडे गणपतीच्या मूर्तीसमोर लोक एकत्र येऊ लागले. आज GaneshChaturthi म्हणजे फक्त धार्मिक सण नाही, तो आहे सामाजिक एकतेचा, पर्यावरणाच्या जाणीवांचा आणि सांस्कृतिक अभिमानाचा उत्सव. लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, गावागावातील मंडळं हे सगळं टिळकांच्या बीजातून उगम पावलेले आहे. गणपती बाप्पा म्हणजे भक्ती, बुद्धी आणि बंधुभाव. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मंडळाच्या आठवणी कमेंटमध्ये लिहा. GanpatiBappaMorya! पुढच्या वर्षी लवकर या.